नमस्कार मंडळी, सचिन पिळगांवकर हे मराठी चित्रपट अभिनेते आणि निर्माते आहेत. त्यांनी मराठी, हिंदी भाषांमधील चित्रपट, दूरचित्रवाणी कार्यक्रम, नाटकांमधून अभिनय केला. 1962 सालच्या हा माझा मार्ग एकला या मराठी चित्रपटाद्वारे वयाच्या चौथ्या वर्षी त्यांनी चित्रपट क्षेत्रात पदार्पण केले. बालकलाकार म्हणून त्यांनी 65 चित्रपटांमध्ये काम केलं. गीत गाता चल, बालिका वधू, अखियों के झरोखों से आणि नदियों के पार हे अत्यंत यशस्वी चित्रपट करून ते अभिनेता म्हणून घरघरात प्रसिद्धीस आले. त्यांनी हिंदी, मराठी, भोजपुरी सिनेमात काम केलं. कडवी खट्टी मीठी यशस्वी विनोदी मालिकांमध्ये अभिनय, निर्मिती आणि दिग्दर्शन केलं. अशी ही बनवाबनवी, आमच्यासारखे आम्हीच, नवरा माझा नवसाचा यांसारख्या अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांचे दिग्दर्शन त्यांनी केले. नवरी मिळे नवऱ्याला या मराठी चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी त्यांची भेट सुप्रिया पिळगांवकर यांच्याशी झाली आणि 1995मध्ये त्यांचे लग्न झाले. जेव्हा त्यांचे लग्न झाले त्यावेळी सुप्रिया केवळ 18 वर्षाच्या होत्या. त्यांना श्रिया पिळगांवकर ही मुलगी आहे. श्रिया पिळगांवकर ही एक अभिनेत्री, निर्माता आहे आणि ती हिंदी फिल्म आणि वेब शोजमध्ये काम करते. तर मंडळी, तुम्हाला सचिन आणि सुप्रिया यांची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.